नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे काय नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 9:30 वाजले, सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळच्या नाश्त्याला बनवतोय आज आम्ही आलू पराठे. तर आलू पराठे बनत आहे. इथे एक लाटून घेतला आहे आणि इकडे भात शिजतोय. तर शिवम इकडे शिकारायला गेला होता, त्याच्यामुळे स्टॉप केलं होतं.
थांब ना, हात नको लावू घाण. हा, मी त्याच्या आधीच पीठ कमी मळले मी तर. आता घे ना, आता खेळ ना बेटा, मला आवडू दे नाही पराठे करू दे.
तर शिवम इथं त्रास देऊ राहिला, उचलून घे म्हणतोय. आणि इथे आलू पराठा बनतोय आता सकाळीच.
थांब, मला एवढं पप्पाला भाजून घेऊ दे, मग घेते ते. लाटलाय तो भाजून घेऊ दे ना, खराब होऊन जाईल तो.
अरे थांब ना बाळा, आपल्याला आलू पराठे खायचे आहे ना तुला.
केव्हाशी लाटून ठेवलं, शी करून आले, आता थोडं खेळायचं ना.
तर मित्रांनो, इथं केळं पिकत आले आता. मला तरी वाटतंय खराब लागणार आहे.
ते फेकायला ठेवले भरून मी, चांगले नाही ते.
कायला आणले तोडून जख मारायला?
हो जर
त्या लोकांनी खाल्ले असते ते यांच्या जीवाला.
काय हाय, एवढं एवढं केळी पडल्या केळीला, ते खाऊ नाही राहिले.
हां.
ते आई कोणाला वाटून देते, ते खायचे सोडून. म्हणलं चांगले पिकतील ते. तिकडचे केळीची तोडायची होती, इकडचे केळीची तोडली मी. हात पुरत नव्हतं माझा.
हां,
जे जाड केळी होती ते नाही बारकाले आणले मी.
एक आलू पराठा तयार झाला आहे. काय घे, चल तुला आईस्क्रीम खायची ना? आलू पराठा खाल्ला का मग तुला आईस्क्रीम देतो.
थांब ना, एवढं भाजून देते मला पप्पा मग येते.
तर अन्वी इकडे बसली आणि नेमकी लाईट गेली आज. आली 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 बो लाईट. चला आता TV लावू आणि फॅन लावू. फॅन नाही, फॅन नाही. इकडे चालू करूची. अरे भांडण नको करू, जाऊ नको.
त्याला घ्यावं साईडला, तो ना तिच्या वाटेला राहतोय.
चल बाळा इकडं.
वय तिकडे तू. पोराला बरोबर चालले.
तो ऑन केली. अरे बाळा रडू नको. तेव्हा लागले पाय. ऑन. नाही दूंगा.
नाही देऊंगा,
हिंदीला भारी बोलतो तू.
नाही देऊंगा.
नाही दूंगा. तर दोनच मोसंबी राहिले.
मला घेऊन दे.
रसच निघत नाही याच्यामध्ये एवढा,
तसं खाल्लेलं परवडत.
हा ना. तर फायनली आलू पराठा शिजतो इथे.
गालामध्ये मारलं वाटतं. जाऊ दे आय दीदी.
चला तुम्हाला आईस्क्रीम देऊ का तुम्हाला? आईस्क्रीम खायची का?
आलेला इकडे फायनली. हाय शिवम. तर शिवम नुसता फटके खातो आणि विजय कुठं मारलं तुला?
तिच्या काय वाटत आता काय माहित, गालात मारला हाताच्या गावलं.
वायके फुक्या, वायके फुक्या हसत आहे. तर खूप गरम होतंय 2-3 दिवसापासून. रात्री तर लय गरम होत होतं. हां, पराठा आला इकडे आमचा. जरा शिवम पराठा खाय.
गरम आहे हात लागला, गरम आहे.
गरम आहे का? इकडे बस, खाली बस.
तर काय
पराठा खायचा ना, मग तुला आईस्क्रीम देईन मी. आला शिवमचा पराठा, आलू पराठा, यमी, गरम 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 गरम.
गाडी दे ना मम्मा.
हां,
काय झालं?
खेळायचं मला गाडी.
तू त्याच्यात काढ. आणि बघते छोटा भीम. कोणी बदललं रे?
नाही छोट्या.
कोणी बदललं?
खेळायला.
अरे बाला बाला खोला. तर काल आणली होती आईस्क्रीम, तर काल खाऊन झाली निम्मी, तर थोडी उरली. The Dairy Factory Alphonso mango ice cream. तर शिवम वाटे घेऊन आला इकडं. <laughs>
बाय वाटा घेऊन असतील.
3 वाटे घेऊन आले. त्याच्यात एवढी आईस्क्रीम आहे का? 2 थोडीच आहे. तुला खायची का आईस्क्रीम? नाही आहे पण संपून गेली. पाहू आता किती निघते, एक एक चमचे निघतो का बघू. मँगो आईस्क्रीम घेतली इकडे, अन्वीला दिली, शिवमला पण दिली. तर सगळ्यांना एक एक चमचा आली बरोबर, कारण सगळे खाऊन घेतली होती कालच आम्ही.
पप्पा चला.
तर आज आईस्क्रीमवर बेत आहे. यमी का?
हा.
तर सगळे खायला बसले.
मी एक गोष्ट आहे ना.
एक घोट, एक घोट का एक घोट. बाळा खुश झाला आता.
तुझे घेऊ का मला?
नको आहे, राहू दे ना त्याला.
तो म्हणतो घे मग घ्यायची.
काय घेऊ राहील त्याच्या आली बाळा, काय देतो तिला? संपून गेली आता, नाही बरं का, परत मागशील.
खा ना पप्पा.
हे काय खातो आता. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you. आज आहे आईस्क्रीम पार्टी.